नमस्कार सगळ्यांना. आज एकादशी असल्यामुळे आज एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. तर चला, आज एकादश आहे तर देवपूजा करून घेऊया अगोदर. मी असं स्पेशल वार असेल तर अगोदर देवपूजा करते, नाहीतर इतर वेळेस कधी जमल तेव्हा करते, असं काही नाही. तर चला, आधी देवपूजा करून घेते. आधी देवपूजा करायला लागली मी आता. काल घातलेली फुलंही काढून घेते आणि आज विठ्ठल रुक्मिणीला पण एकादश असल्यामुळे आंघोळ घालते. इथं फुलं आहेत, हे देवाला काढून घेते फुलं. हे देवाला फुलं काढून घेते, झेंडूची येते. आणि इथं चाफ्याची येते. एवढे फुलं काढून घेतली ती. झेंडूची फुलं इथं थोडी येते आणि इथं चाफा आहे आणि हे जांभळीचं झाडमध्ये उगवले. तर चला, मी एवढे फुलं घेऊन चालले देवाला.
तर अशी मी परत देवपूजा करून घेतली. आज एकादश असल्यामुळे थोडा उशीरच लागला देवपूजा करायला, तर देवपूजा करून घेतली. तर चला आता मला करायचं आहे शाबू. मी शाबू भिजू घालच नाही मला, ते उतू गेलं दूध. चला असू द्या. मी घरचं सगळं उरकून आले पटापटा. आणि इथं मी काल काटं गोळा केलं, ते काटं झालेत माझं गोळा करायचं, पण आता मी त्यांना छाटू लागते कारण थोडं राहिले छाटायचं. छाटू लागते, छाटताना दाखवता येते का नाही काय माहिती. या शाबू करायला आता सुट्टी झाली, शाबू खायला जेवाय सुट्टी झाली. मला घरी पण जमलं नाही शाबू खायला, मग मी हे आणला होता. ह्याची सुट्टी झाली का खाव्या म्हणून, तर आम्ही शाबू खायला लागलो. या शाबू खायला सगळेजण. काय असते तू? चला
बोलायला काय सुद्धा लाज.
पंढरपूरला गेलतो छाटून, त्याचं आपण पण दर्शन घेऊया. चल घ्या.
बरोबर भेटला का विठ्ठल?
भेटलाय विठ्ठल.
काय गं बा?
चला
दे मला थोडा.
मग चला, कामं करू लागते ना आता.
होय.
काय करता, धार काढता का?
काय सांगत ती करतो आता. विठ्ठल काय सांगेल ती करतो आता.
विठ्ठल
मला देत नाही का तो?
पेढा पेढा ना नाही.
हा?
पेढा.
आणलंय की?
होय.
भावान पेढा आणलाय त्या प्रसाद खायला. हा. किती का चालू?
नको द्या हातात.
ऐकतच नाही जास्त बाबा. नीट नीट. हां. दादूला लागर. हां मला. हां ओके. हां होतो दरवाय दर्शन. खावा. मला चालतं एवढं प्रेम आज. मस्त, एक नंबर.